मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये ई व्ही एमचा फ्रॉड. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध मतमोजणी केंद्रावरती झालाय संपूर्ण मतांचा घोळ आपण पुराव्यासह देतोय. मित्रांनो, बघूया व्हिडिओ शेवटपर्यंत. वेगवेगळ्या उमेदवारांनी देखील आपला पुरावा दिलाय स्पष्टपणे आपल्या व्हिडिओमध्ये. नेमका काय व्हिडिओ महाराष्ट्रात विधानसभेला झालाय सर्वात मोठा ई व्ही एम स्कॅम, नेमकी काय बातमी आपण पाहताय की ई व्ही एम मशीनमध्ये सध्या भाजपचे जवळजवळ नव्वदच्या वरती उमेदवार लाखाच्या पन्नास हजारांच्या वरती निवडून आले आहेत. असे वातावरण महाराष्ट्रात नसताना असे घडलेच कसे? महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती आज बोलतोय. त्यासाठी हा पुरावा सध्या लोकमतने काल संपूर्ण महाराष्ट्रासमोर मांडला आहे. यामुळे सध्या भाजपसह महायुतीची झोप उडाल्याची सध्या चर्चा आहे. नेमका काय आहे पुरावा मित्रांनो, आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रातील निवडणुकामध्ये सध्या महायुतीच्या बहुतांश जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त उमेदवाराला पन्नास हजार ते एक लाखांपेक्षा जास्त मतं पडले आहेत, तर महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना पाच ते दहा हजाराच्या फरकानं मतं आहेत. नेमका नेमका घोळ कसा झाला ते बघूया. मित्रांनो, ही आहे मतदान व ई व्ही एमची मते कुठे जुळली नाहीत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दीडशे मतदारसंघामध्ये ई व्ही एमची मतं जुळलेली नाहीत आणि पडलेली मतं जुळलेली नाहीत. या मतदारसंघात अक्कलकुवा, नवापूर, साक्री, शिरपूर, चोपडा, भुसावळ, गाणगापूर, नांदगाव, मालेगाव अशा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पंच्याण्णव मतदारसंघामध्ये अशी तफावत आढळून आली. शिरूर, इंदापूर, बारामती, मावळ, सिन्नर, निफाड या भागात आणि इतर हे साठ म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव भागात ई व्ही एमची मतं जुळली नाहीत. एकोणीस मतदारसंघामध्ये ई व्ही एममध्ये जास्त मते आढळली. महाराष्ट्राच्या जवळजवळ एकोणीस ई व्ही एम मतदार मतदार केंद्रामध्ये अशी मतं जुळली नाहीत, ती मतं जास्त आढळून आली. हा सर्वात मोठा स्कॅम या ठिकाणी वाटतोय अशी शक्यता सध्या संजय राऊत यांनी देखील व्यक्त केली होती. शहात्तर मतदारसंघामध्ये ई व्ही एममध्ये कमी मते आढळली. महाराष्ट्राच्या शहात्तर म्हणजे जवळजवळ शहात्तर आमदारांना हा फटका बसला आहे. बूथ पातळीवरील तपासणीत तफावत असलेल्या मतदारसंघाची संख्या आणखी वाढू शकते, जवळजवळ शंभरपर्यंत ही संख्या जाऊ शकते असाही निर्वाळा सध्या यावरून दिसतोय. म्हणजे जवळजवळ शंभर ते दीडशे आमदार असेच निवडून आलेत. ज्यांचा एक खासदार त्यांना एक्केचाळीस आमदार, ज्यांचे सात खासदार त्यांना सत्तावन्न आमदार, ज्यांचे नऊ खासदार त्यांचे एकशे तेहतीस आमदार आणि उद्धव ठाकरेंचे नऊ खासदार त्यांना वीस आमदार. अशा प्रकारचा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये हे युद्ध रंगलं असताना महाविकास आघाडीला एवढी मते आणि कमी आमदार का मिळाले याची विचारपूस सध्या सगळीकडे आहेत. मित्रांनो, यावरती आपली काय प्रतिक्रिया व्यक्त व्हा. धन्यवाद.